नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यातील शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत आणि राज्यातील लाडक्या बहिणी या एकवीसशे रुपयाचा हप्ता महायुती सरकार कधीपासून सुरू करणार याची वाट पाहत आहेत. दुसरीकडे मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी नांदेड येथे रविवारी म्हणजेच अकरा मे रोजी एक घोषणा केली लाडकी बहीण योजनेसाठी. काय घोषणा होती ही, तेच आपण या आजच्या the Agrowon शोमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं सुरू केलेली होती. ही योजना जून महिन्यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये सुरू करण्यात आली. त्यावेळी एकवीस ते पासष्ट वयवर्ष असणाऱ्या महिलांसाठी दर महिना दीड हजार रुपये महायुती सरकारनं देण्यास सुरुवात केली आणि या योजनेमुळे विधानसभा निवडणुकाचे जे काही निकाल आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला महायुतीचं पारडं जड दिसलं आणि त्यामध्ये बहुमतसुद्धा अभूतपूर्व असं यश महायुती सरकारला मिळालं. परंतु या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची घोषणासुद्धा, आश्वासनसुद्धा महायुती सरकारनं दिलेलं होतं, परंतु एकवीसशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न कायमच आहे. याबद्दल मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी वेगवेगळी स्टेटमेंट आतापर्यंत दिली आहेत, विधानं केली आहेत, परंतु नेमकं एकवीसशे रुपये क-, कधी मिळणार लाडक्या बहिणींना याच्याबद्दलचं ठोस असं उत्तर काही सांगितलेलं नाही. त्या पद्धतीनंच जसं की शेतकरी कर्जमाफीचं नेमकं काय होणार याबद्दलही गोलमोल उत्तरं महायुती सरकारमधील मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील यांच्याकडून वारंवार दिली गेली. परंतु कर्जमाफी करू पण तारीख सांगणार नाहीत, त्या पद्धतीनंच लाडकी बहिणीचे एकवीसशे रुपये हळूहळू करू पण तारीख नेमकी सांगणार नाही, अशा पद्धतीचा एक डाव महायुती सरकार लाडक्या बहिणींसोबत आणि लाडक्या शेतकऱ्यांसोबत खेळत आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी ज्या काही पात्र महिला आहेत त्यांना चाळीस हजार रुपये हे कर्ज उपलब्ध करून देण्याचं घोषणा यावेळेस केली आणि त्यासाठी राज्य सरकार विचारविनिमय करतंय अशी माहितीसुद्धा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवारांनी दिली. आता हे चाळीस हजार रुपये किती महिलांना मिळू शकतात किंवा काय, तर याच्याबद्दल अजून स्पष्टपणे अधिकृत अशी काही भूमिका राज्य सरकारकडून पुढे आलेली नाही आहे. त्याबद्दलचा निर्णय अजून घेण्यात आलेला नाही आहे. खरं तर याबद्दल राज्य सरकार विचारविनिमय करतंय, यानंतर ते मंत्रिमंडळ बैठकीत या प्रस्तावावरती चर्चा होईल, ती कधी होईल, काय होईल याच्याबद्दलही अपडेट आपल्याकडे आलं तर त्यावेळेस आपण त्याचा अपडेट घेऊच. मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाल्यानंतर त्या त्याचा शासन निर्णय हा प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर आपल्याला स्पष्टपणे कळेल की कोणत्या महिला या चाळीस हजार रुपये कर्जासाठी पात्र असणार आहेत. खरं तर दोन कोटी शेहेचाळीस लाख इतक्या महिला आत्ता तरी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. यामध्येही मोठ्या प्रमाणात राज्य सरकारकडून कात्री लावली जाते, कारण की राज्य सरकारला या योजनेसाठी मोठा खर्च हा उचलावा लागतोय आणि त्यामुळे राज्याच्या तिजोरीवरील आर्थिक भारही वाढलेला आहे असा राज्य सरकारच्या वतीनं दावा करण्यात येतोय. आणि त्यामुळं या योजनेत मोठ्या प्रमाणात ज्या काही महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांना वजा करण्याचाही सपाटा राज्य सरकारकडून लावल्याचं बोललं जातंय.
याच्यावरनं विरोधकांनीही मोठ्या प्रमाणात रान पेटवलेलं आहे आणि त्यावरनं राज्य सरकारवर मागच्या काही काळात मोठ्या प्रमाणात टीकेचा सूरही आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या योजनेसाठी चाळीस हजार रुपये ज्या महिलांना दिले जाणार आहेत त्यामध्ये ते कसे दिले जाणार, त्याच्याबद्दल बेसिक जी काही माहिती उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितली त्या भाषणामध्ये, ती अशी होती की चाळीस हजार रुपये दिले तर काही महिलांना त्यांचा त्यातनं एक लघुउद्योग तयार करता येईल, सुरू करता येईल आणि त्या भांडवलावरती हे त्यांचा उदरनिर्वाह त्या पूर्ण करू शकतात. लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये हे कर्ज दिलं जाणार बँकांकडून. दीड हजार रुपये जे काही दिले जातात लाडकी बहिणी योजनेतनं, त्याच्या बेसिसवरती म्हणजे त्याच्या आधारावरती हे काही कर्ज जे काही आहे ते लाडक्या बहिणी योजनेतनं दिलं जाणार. त्यासाठी राज्य सरकार पुढाकार घेणार आणि त्यासाठी राज्य सरकार विचार करतंय असा उपमुख्यमंत्री अजित पवारांचा दावा आहे. अशा पद्धतीची एखादी योजना, कर्ज उपलब्ध करून देणं, भांडवल उपलब्ध करून देणं लघुउद्योगासाठी ही खरं तर चांगली गोष्ट आहे खरं तर. पण मूळ मुद्दा हा आहे की या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांची संख्या किती आहे आणि त्या किती महिला यासाठी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे या योजनेबद्दल अजित पवारांनी आत्ता घोषणा जरी केली असेल, त्याचे सुतोवाच केलेले असतील, संकेत दिलेले असतील, तरीही पुढच्या काळात या योजनेतनं किती महिलांना खरंच लाभ मिळू शकतो, चाळीस हजार रुपये मिळू शकतात, हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विरोधकांना सुद्धा एक टोला लगावला होता की एक दिवस जर का, एक महिना जर या योजनेचे पैसे देण्यासाठी विलंब झाला तर विरोधकांकडून अफवा पसरवल्या जातात. या अफवांवरती लाडक्या बहिणींना विश्वास ठेवू नये. खऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत राहणार आहे आणि योजना बंद होणार नाही. उलट आम्ही नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आलेल्या आहेत आणि त्यातनं चाळीस हजार रुपये हे जे काही भांडवल आहे ते महिलांना, या लाडक्या बहिणींना उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्यासाठी सहकारी बँका काही चांगल्या आहेत, त्या पुढे आलेल्या आहेत, त्यातनं या महिलांना भांडवली गुंतवणुकीसाठी हे चाळीस हजार रुपये उपलब्ध करून द्यायचे आणि त्याचा कर्जाचा हप्ता हा लाडक्या बहिणी योजनेतनं वळता करायचा, असंही अजित पवारांनी या संदर्भात सांगितलेलं आहे. तर आता याबद्दल नेमका निर्णय काय होतोय, तुम्हाला काय वाटतंय की राज्य सरकार एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन अजून पूर्ण करत नाहीये, दुसरीकडे चाळीस हजार रुपये कर्ज स्वरूपात का होत नाही, पण लाडक्या बहिणींना उपलब्ध करून देईल का? तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.